घरामध्ये लहान मुले आहेत, सारखे चष्मे तोडून आणतात, शाळेत जातात सारखे तोडून आणतात, खेळायला जातात चष्मे तोडतात. तुमच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन आहे. हे बघा, फार उलटा होतो हँडल बघा, एकदम उलटा फ्लेक्झिबल, हा डायरेक्टली बाहेर येतो. हे बघा, तुटला, तोडून जरी घरी आणला लगेच असं लावला, एका मिनिटात रेडी. दोन्ही हँडल तोडला तरी दोन मिनिटात रेडी. बघा, हँडल तुटला, ह्याला लावलं, हँडल रेडी एकदम. म्हणजे कसाही यूज करा, लहान मुलगा आहे कसाही यूज करा. हे बघा, ह्याचे काच बघा, काच सिस्टम, हे बघा, ह्याचे हे बघा, हे बघा, काहीच होत नाही. बघा मित्रांनो, याच्याबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल ना, व्हॉट्सअप करा, वरती कुठेतरी माझा नंबर दिसतोय, व्हॉट्सअप करा, प्रोडक्टचं डिटेल घ्या, तुम्ही ऑर्डर करू नका, डिटेल घ्या, फोटो घ्या, माहिती घ्या, प्राईज विचारा, तुम्हाला आवडलं तरच ऑर्डर करा, अदरवाईज ऑर्डर करू नका. प्रोडक्ट बघा एकदम फ्लेक्झिबल आहे, लहान मुलांसाठी सगळ्यात बेस्ट प्रोडक्ट, याच्यापेक्षा बेस्ट प्रोडक्ट होऊ शकत नाही. कसंही वापरा. हा काळा कलरमध्ये अवेलेबल आहे, तुम्हाला हवं त्या कलरमध्ये ऑप्शन आहे. याच्यामध्ये भरपूर कलर ऑप्शन आहे. ते बघा, ब्ल्यू कलर आहे, ब्ल्यू रेड कॉम्बिनेशन. ह्याच्यामध्ये हा टोटली निघतो बाहेर. हे बघा, हँडल साईडला, हे बघा टोटल हँडल साईडला, हे हँडलपासून हा हँडल पण साईडला, हा डायरेक्टली असं दोन मिनिटात लावू शकता. हे बघा, अटॅच डिटॅच, अटॅच डिटॅच. याच्यामध्ये भरपूर कलर ऑप्शन आहेत. तुम्हाला जर हा प्रोडक्ट हवा असेल तर तुम्ही मला स्क्रीनशॉट पाठवा, तुम्हाला मी याचे कलर ऑप्शन पाठवतो, भरपूर आहे. प्रिस्क्रिप्शन पाठवा, तुमचं जे पॉवर आहे ते पॉवरचा फोटो पाठवा, व्हॉट्सअपवरती मेसेज करा. वेगळे वेगळे मॉडेल आहेत, वेगळे वेगळे कलरमध्ये, सर्व डिटेल तुम्हाला पाठवतो. हे बघा.